शेतकऱ्याच्या जागेत बिल्डरचा घुसखोरीचा प्रयत्न, शेतकरी आक्रमक, आंदोलनाचा इशारा. कल्याण शीळ रस्त्यालगत असलेल्या नेकणीपाडा भागात शेतकऱ्याच्या जागेत एका बिल्डरने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्याने मोठा तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही जागा शेतकरी वासुदेव पाटील यांची असून जबरदस्तीने बिल्डरने इथे घुसून क- करी करण्याचा प्रयत्न केला आहे, असा आरोप शेतकरी पाटील यांनी केला आहे. दरम्यान आता या जागेत बिल्डरने पुन्हा घुसखोरी केल्यास भूमिपुत्र त्या विरोधात आंदोलन करतील असा इशारा भूमिपुत्र शेतकऱ्यांनी दिला आहे. पाटील यांच्या या जागेवर वडिलोपार्जित कब्जे वहिवाट आहे. दुसरीकडे बिल्डरच्या घुसखोरीला पोलिसांचे पाठबळ असल्याचा गंभीर आरोप पाटील यांनी केला आहे. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणी काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
आम्ही मी वासुदेव बाळाराम पाटील, आम्ही इथले मूळचे भूमिपुत्र. ही आमची जागा आहे. जागा ही एकोणऐंशी ते तीनमधली आमची ही जागा आहे. इथे बाहेरचे परप्रांतीय बारसकर म्हणून इथे ही आम्हाला काल आम्ही निदर्शन आलं का ते आम्हाला इथल्या जागेवर बाहेरची लोकं आणून, पोलीस आणून, आम्हाला बाउन्सर आणून आम्हाला इथे हकलण्याचा प्रयत्न करतो. पण आम्ही त्यांना जुमानलं नाही, कारण का ती जमीन आमची आहे. आमची असल्यामुळे त्यांना त्यांना आम्ही हकलून लावलं, कारण का आमची आहे का तर आम्ही आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे. आणि हे बिल बारसकर हे बिल्डरला जॉईंट होऊन आम्हाला दबावशाही करतात. हे दबावशाही आम्ही कधीच चालू देणार नाही, कारण का आम्ही इथला मूळचा भूमिपुत्र आणि हे आम्ही खपून घेणार नाही, कारण का ही जमीन आमचीच आहे आणि आमचीच राहणार आहे. दुसरा कोणीच इथे येऊ शकत नाही, कारण का आम्ही इथेच आहे. आणि जर कमी जास्त आमच्या भगिनींना बहिणींना या गोष्टीबद्दल जर त्रास झाला तर हे जबाबदार बारसकर आणि त्यांच्या जोडीला बिल्डर आहेत ते राहतील. हे लक्षात घ्या, याची दखल घ्या आणि प्रशासनाने शासनाने पण दखल घ्यावी याची. एवढे मी बोलतो.
नाव वंदना वासुदेव पाटील. मी उभी असलेली ही जमीन आमची वडिलोपार्जित जमीन आहे. इथे काही परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर स्वतःचा हक्क दाखवत असतील तर आम्ही भूमिपुत्र हा हे सहन कदापि हा त्रास सहन करणार नाही. कारण ही जमीन आम्ही श- पूर्वी शेतो शेती लावत होतो या जमिनीत. ही शेतजमीन आहे आमची आणि ही आमचीच आहे. कुठलाही बिल्डर इथे येऊन किंवा परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर हक्क दाखवला तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही, कारण आम्ही इथले जन्मतः भूमिपुत्र आहोत आणि ही जमीन आमच्याच नावावर आहे. आमचे आम्ही ते कागदपत्रही आमच्या नावावर आहेत. कोणाचाही इथे आम्ही अ, अरेरावी सहन करणार नाही.
पाटील, स्थानिक अ, भूमिपुत्र सामाजिक कार्यकर्ता आहे. आमच्या आजच असं लक्षात आले की मौजे गोळिवली येथील महसूल क्षेत्रामधील मौजे आजदेगाव येथील राहणारे भूमिपुत्र बांधव आपले वासुदेव बाळाराम पाटील व त्यांचे कुटुंबियांचे असलेली कब्जे वय वहिवाट्याची आणि खाजगी जमीन सर्वे क्रमांक एकोणऐंशीचा तीन ह्या ही जमीन त्यांची वडिलोपार्जित कब्जे वहिवाटीची असून ते ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांचा कब्जा वह वही वहिवाट आहे.
परंतु आमच्या त्यांनी असं निदर्शन आणून दिलं की काल रोजी अ, एक संबंधित बिल्डर, परप्रांतीय बिल्डर पोलिसांचा आधार घेऊन आणि काही खाजगी बाउन्सर घेऊन त्यांच्यावर हुकुमशाहीने आणि ज जबरदस्तीने ह्या जागेवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होते. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अपुऱ्या माहितीच्या आधारावर किंवा खोट्या माहितीच्या आधारावर कोणत्याही पक्षकारांची बाजू न घेता संबंधित प्रकरण हे महसुली विभागाशी संबंधित आहे. जर यामध्ये पोलीस प्रशासनाला जर तोडगा काढता येत नसेल तर दोन्ही पक्षकारांची बाजू न घेता पोलीस प्रशासनाने महसुली न्यायालय किंवा दिवाणी न्यायालयामध्ये जाण्याचा त्यांना सल्ला द्यावा. कारण असं नाही झालं तर येथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.